नमस्कार मित्रांनो, मी आता सिंगापूर देशाच्या दौऱ्यावरती आहे आणि सिंगापूर या देशामध्ये त्यांच्या नागरिकांना कशा प्रकारे परवडणारी घरं सरकार स्वतः देतं ते आपण पाहणार आहोत. आणि या देशातील जवळपास 80% घरं ही सरकारने बांधलेली आहेत आणि सरकार ज्या कंपनीतर्फे बांधतं त्या कंपनीचं नाव आहे हाऊसिंग बोर्ड डेव्हलपमेंट. तुम्हाला इथं बोर्ड दिसेल बघा. हाऊसिंग बोर्ड डेव्हलपमेंट जे आहे ते इथल्या नागरिकांना घरं देतं. त्याच्यासाठी काय काय स्कीम असतात तुम्हाला दाखवतो. Design and build for a wide range of needs and budgets, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त सुविधा देणं आणि ते सुद्धा तुमच्या बजेटमध्ये देणं, हे या हाऊसिंग बोर्ड डेव्हलपमेंटचं ध्येय आहे. Own a quality home with housing grants, CPF savings and minimal cash payments. म्हणजे काय, तर तुम्हाला घरभत्ता भेटतो, शिवाय तुम्हाला तुमच्या त्याचा जो हप्ता आहे, तर तुमचे जे CPF payments म्हणजे जे प्रोव्हिडंट फंड आहे ना तुमचा, आपल्याकडे फक्त कापून घेतात, त्याचं कुठं काय झालं ते माहीत नसते, त्यातून हे करतात. आणि मिनिमल कॅश पेमेंट म्हणजे शक्यतो कॅश पेमेंटची काही गरज पडत नाही, कारण ह्यांच्याकडे शून्य भ्रष्टाचार आहे. आपल्याकडे 30% 40% कॅश मागली जाते, म्हणजेच तेवढा तो फुगवटा असतो. जेवढं कॅश पेमेंट तेवढा तो फुगवटा असतो. हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. इथं ही साईट चालू आहे, 0% भ्रष्टाचार आहे आणि कॅश पेमेंट अजिबात नाही. तुमच्या प्रोव्हिडंट फंडातून पैसे घेतले जातात, म्हणजे EMI म्हणा. आणि तुम्हाला सरकार हाऊसिंग ग्रँट देतं. हाऊसिंग ग्रँट म्हणजे काय, तर तुम्हाला सरकार घर घेण्यामध्ये मदत करतं. कशा प्रकारे मदत करतं, तर जर तुम्ही नवीन शिकलेले तरुण असताल, तुमचं लग्न झालं आहे, तुम्हाला घराची गरज आहे, पहिल्यांदा घर तुम्ही घेणार आहात, आयुष्यामध्ये पहिलंच घर बनवत आहे, तुम्हाला 0% स्टॅम्प ड्युटी आहे. जर तुम्ही सेटल झाले चांगले आणि अजून एखादं घर घ्यायला तुम्ही गेले तर मग मात्र पुढच्या गरिबावरती अन्याय होईल, म्हणून सरकारने लगेच त्याच्यावरती 30% टॅक्स लावलेला आहे, स्टॅम्प ड्युटी लावलेली आहे. आणि जर बाहेरचा एखादा व्यक्ती जर सिंगापूरमध्ये येऊन घर घेऊ इच्छिल तर तो सिंगापूरमधल्या नागरिकावरती अन्याय होईल, म्हणून त्याला डायरेक्ट पहिल्याच घराच्या वेळी 65% स्टॅम्प ड्युटी ठेवलेली आहे. याला म्हणतात प्रत्येक गरिबाला घर मिळवून देण्याची व्यवस्था. गरजूंनी पहिल्यांदा अप्लाय केलं, 0% स्टॅम्प ड्युटी. त्या गरजूकडं दोघांच्या पगारामुळे पैसे आले तर मग त्यांना 30%. आणि बाहेरचा एखादा श्रीमंत माणूस म्हणेल की मी सिंगापूरमध्ये घर घेईल तर त्याला 65% स्टॅम्प ड्युटी. याला म्हणतात गरिबाला न्याय देणे. सर्वांना राहायला घर मिळालं पाहिजे, पण कोणी घराचा धंदा करता कामा नये, म्हणून सरकारचं धोरण असं आहे की पहिल्या वेळी गरजू माणसाला 5% स्टॅम्प ड्युटी, परत जर तो घ्यायला गेला तर त्याला 30%. म्हणजे घरं भाड्याने देऊन जे भानगडी केली जातात आणि गरजूला घरं मिळू नये असे आपल्याकडे कुटाणा केला जातो, त्याच्यावरती चेकमेट आहे. आणि कोणत्याही प्रकारचं करप्शन वाढणार नाही यासाठी सरकार अत्यंत सावध असते. आणि जर कोणी फॉरेन बायरसुद्धा जर इथे घर घेऊ इच्छितो तर त्यालासुद्धा पहिल्यांदा 30% स्टॅम्प ड्युटी आहे. आणि जर कमर्शियल प्रॉपर्टी काय घ्यायचा कोणी विचार केला परदेशातील माणसाने तर त्याला 65% ड्युटी आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, गरिबाला वर आणण्यासाठी सरकार पूर्ण प्रयत्न करते आणि म्हणून आज सिंगापूरच्या प्रत्येक नागरिकाला स्वतःचं हक्काचं घर आहे आणि जवळपास 12 लाख रुपये मासिक उत्पन्न प्रत्येकाचं आहे. इथे घर घेण्यामध्ये माणसाचं आयुष्य जात नाही, गाडी घेण्यामध्ये माणसाचं आयुष्य जात नाही, EMI भरण्यामध्ये माणसाचं आयुष्य जात नाही. प्रत्येक माणसाला तातडीनं घर मिळणं, चांगलं घर मिळणं. आणि विशेष म्हणजे इकडं कसं असतंय, प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर तुमच्या हातामध्ये ती चावी असते. आपल्याकडे कसं असते, बुकिंगचे पैसे घ्यायचे आणि नंतर कुठलीही सुविधा द्यायची नाही, लोकांची फसवणूक करायची. इथं असं होऊ नये म्हणून स्वतः गव्हर्नमेंटची जी बॉडी आहे, गव्हर्नमेंट हाऊसिंग डेव्हलपमेंट बोर्ड, त्याच्यातर्फे इथे सगळी घरं बनवली जातात आणि प्रत्येकाला घर, सबको घर हे सरकारने करून दाखवले. आणि म्हणून तुम्हाला पाठीमागे दिसतील बघा, उंच उंच बिल्डिंग असे. आता ही 24 माळ्याची बिल्डिंग आहे. असं 24 माळे, 50 माळ्याच्या बिल्डिंग बनवल्या जातात. नागरिकांचा जो खर्च आहे, टू व्हीलर घेणे, फोर व्हीलर घेणे, पार्किंगचे पैसे, रोड टॅक्सचे पैसे, हे सगळे ते वाचवले जातात आणि तेवढ्याच पैशामध्ये त्या माणसाचं, गरजू माणसाचं घर होत असतं. मित्रांनो, आपल्याकडे घर घेतलं तर गाडी मिळणार नाही, गाडी घेतली तर मुलांचं शिक्षण होणार नाही. अशा तिहेरी चौहेरी पेचामध्ये सर्वसामान्य माणूस अडकलेला असतो. असं काही टंचाईयुक्त जीवन किंवा संकटग्रस्त जीवन सिंगापूर नागरिकांच्या वाट्याला येऊ नये यासाठी सरकार अत्यंत दक्ष आहे. आणि म्हणून आज $500 पूर्वी या इथल्या लोकांचं सर्वसामान्य दरडोई उत्पादन होतं, उत्पन्न होतं. आता ते $15,000 म्हणजे जवळपास 12 लाख रुपये महिन्याच्या आसपास आहे.